Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड येथे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने दोन दिवसाचे अन्नत्याग आंदोलन सुरू. प्रहार जनशक्ती पक्षाचे तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू हे गेल्या चार ते पाच दिवसापासून अन्नत्याग करून आंदोलन करत आहेत. अमरावती मोझरी येथे सर्वच दिव्यांग जाऊ शकत नाही. त्या अनुषंगाने प्रहार दिव्यांग क्रांती संघटना निफाड तालुक्याच्या वतीने बारा ते तेरा जून हे दोन दिवस निफाड तहसील कार्यालयाच्या गेट बाहेर गेटसमोर अन्नत्याग करून आंदोलन करून बच्चू कडू यांच्या आंदोलनात खारीचा वाटा उचलून हातभार लावत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.